सायनसायटिससाठी होमिओपॅथीमध्ये सुद्धा खूप महत्त्वाचे औषधं उपलब्ध आहेत की ज्याचे रिझल्टही खूप चांगले आहे आणि सायनसचे ऑपरेशन वगैरे करायची वेळ येत नाही. तर आपण आता त्याबद्दल काही जाणून घेऊया. होमिओपॅथीमध्ये सगळ्यात महत्त्वाचं औषध आहे कालीबायक्रोम. सायनसचं इन्फेक्शन झालेलं असतो, खूप थिक ग्रीन कलरचा खूप चिकट असा डिस्चार्ज असतो आणि त्याला वासही असतो, तर त्यावेळी कालीबायक्रोम हे औषध आपल्याला उपयोगी पडतं. हायड्रास्टिस नावाचं दुसरं एक महत्त्वाचं औषध आहे जेही खूप कॉमनली वापरलं जातं आणि त्याचे रिझल्टही खूप चांगले आहेत की ज्यामध्ये नाझल डिस्चार्ज खूप जास्त प्रमाणात असतो आणि कंजेशनही असतं, म्हणजे नोज ब्लॉकही खूप होतं, तर अशा वेळी हायड्रास्टिस हे औषध वापरलं जातं. त्यानंतर पुढील महत्त्वाचं औषध आहे सिलिशिया. जेव्हा खूप दिवस सर्दी राहून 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 जेव्हा सायनसचं इन्फेक्शन होतं त्यावेळी सिलिशिया हे औषध आपल्याला उपयोगी पडतं, ज्यामध्ये नाकातनं कंटिन्यू पाणी येत असतं, अशा वेळी सिलिशिया औषध वापरलं जातं. त्यानंतर पुढील महत्त्वाचं औषध आहे बेलाडोना. जेव्हा ॲक्यूट सायनसायटिस असतो त्यावेळी बेलाडोना हे औषध आपल्याला उपयोगी पडतो. जेव्हा तीव्र वेदना होत असतात डोक्यामध्ये, फोरहेड पेन असतं, हेडेक असतात, अशा वेळी बेलाडोना हे औषध आपल्याला उपयोगी पडतं. यासोबतच जेल्सेमियम, ब्रायोनिया, रुटा अशी काही महत्त्वाची औषधं आहेत जी आपण सायनसायटिससाठी होमिओपॅथीमध्ये वापरू शकतो. जर तुम्हाला अशी काही समस्या असेल सायनसची, काही प्रॉब्लेम असेल, जर तुम्हाला ऑपरेशन टाळायचं असेल सायनसचा, तर त्यासाठी तुम्ही नक्कीच आपल्याशी संपर्क करू शकता. खाली दिलेल्या नंबरवर व्हॉट्सअपवर मेसेज करून तुम्ही अपॉइंटमेंट बुक करून ट्रीटमेंट आपली चालू करू शकता. ऑनलाईन ट्रीटमेंटही अवेलेबल आहे, तर त्यासाठी खाली दिलेल्या नंबरवर संपर्क करू शकता. Thank you.